अमेरिकेच्या कॅलिफोर्निया विद्यापीठामध्ये MS करून सॅन फ्रान्सिस्को इथे 6 वर्ष सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम केलेल्या विपुल जोशी यांनी बाल्यावस्थेमधील मुलांची काळजी आणि सर्वांगीण विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साह्यानं शाळा, पालक आणि शिक्षकांसाठी बनवलेल्या बूस्ट माय चाइल्ड या स्टार्टअपची निर्मिती केली आहे. या स्टार्टअपला अर्ली चाइल्डहूड डेव्हलपमेंट फोरमच्या वतीनं इनोव्हेशन इन अर्ली इयर्स एज्युकेशन हा पुरस्कार मिळाला आहे. भारत सरकारच्या स्टार्टअप इंडिया सीड फंड स्कीममध्ये 20 लाखांचा निधी मिळालेला आहे. पुण्यामधील वर्धन ग्रुपच्या वतीनं या स्टार्टअपच्या विस्तारासाठी 1 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे आता बालकांच्या सर्वांगीण विकासाला बूस्ट माय चाइल्ड ॲप आणि टूलकिटची साथ मिळणार आहे, अशी माहिती वर्धन ग्रुपचे चेअरमन नितीन जावळकर आणि बूस्ट माय चाइल्डचे संस्थापक विपुल जोशी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
येस, मी नितीन जावळकर, चेअरमॅन, वर्धन ग्रुप. बूस्ट माय चाइल्ड हा एक खूप इनोव्हेटिव्ह पद्धत आहे आपल्या मुलांकडे लक्ष ठेवण्यासाठी पालकांसाठी, पालकांकरिता. त्यामुळे या ॲपमुळे किंवा ह्या बूस्ट माय चाइल्डच्या इनिशिएटिव्हमुळे आपल्या मुलांकडे खरंच आपण एक दररोज 5 मिनटं जरी आयुष्यात दिली प्रत्येक पालकाने आणि टीचर्सने, तर त्या मुलामध्ये एक खऱ्या अर्थाने मोठा बदल होणार आहे. ही एक मोठी क्रांती होणार आहे आणि ह्या क्रांतीसाठी वर्धन ग्रुपकडून बूस्ट माय चाइल्डला आर्थिक मदत करण्यात येत आहे. एक सोशल कॉज चांगला आपण याच्यातनं घडून आणावा आणि याच्यातून एक चांगलं इनिशिएटिव्ह आपल्या येणाऱ्या भावी पिढीसाठी आपल्याला जे द्यायचं आहे, ते खऱ्या अर्थाने एक मौल्यवान गोष्ट अशी आम्ही देऊ इच्छितो. या बूस्ट माय चाइल्डच्या इनिशिएटिव्हमुळे प्रत्येक पालकांना आणि त्यांच्या मुलांना, खासकर जी आपली भावी, जशी आपण म्हणू, पिढी आहे, त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. So all my best of luck. Thank you, thank you.
माझं नाव आहे विपुल जोशी. I am the founder and CEO, founder आणि CEO of Boost My Child. Boost My Child हा प्लॅटफॉर्म NEP, NCF ह्याच्यावरती बनवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन ॲप्स आहेत. एक आहे पेरेंट्ससाठी, which is the parent app or Boost My Child app, जे फ्री अवेलेबल आहे. बेसिक व्हर्जन फ्री आहे, जे Android play store, Google play स्टोअरवरून download करता येईल. ते पेरेंट्सना त्यांच्या मुलाची डेव्हलपमेंटबद्दल माहिती देतं की कसा त्यांचा मुलगा डेव्हलप होतो आहे, मुलगा मुलगी डेव्हलप होतो आहे आणि कुठल्या एरियामध्ये त्याचा कल आहे, कुठल्या एरियामध्ये थोडी एन्करेजमेंट पाहिजे. हे 0 टू 8 इयर्ससाठी ॲप आहे, जे अर्ली चाइल्डहूड जे आपण म्हणतात, जे सगळ्यात महत्त्वाचं किंवा फाउंडेशन इयर्स जे आपण म्हणतो.
आणि आत्ताच रिसेंटली आज आम्ही लॉन्च केलेलं आहे स्कूल असेसमेंट मॉड्यूलसाठी, which is the टीचर्ससाठी ते मॉड्यूल आहे आणि ते टीचर्स असेस करतात त्यांच्या स्टुडंट्सना आणि त्यांचे रिझल्ट्स आणि पेरेंट्सचे रिझल्ट्स कोलेट होऊन त्याच्यावरती बरेचसे डेटा पॉईंट्स निघतात, बरेचसे ॲनालिसिस होतात. आणि ते मॉड्यूल आम्ही आमच्या स्कूलसाठी first 6 months free trial offer करतो आहे. तर सगळ्यात I would recommend all schools to benefit from that. आणि हा प्लॅटफॉर्म खूप उपयोगाचा होईल ही आमची आशा आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.